चिखली येथे सार्वजनिक माघी गणेशोत्सवानिमित्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. चिखली, तालुका संगमेश्वर येथील नवतरुण मित्र मंडळ, गुरववाडी आणि ब्रदर्स फाउंडेशन, चिखली मुकुंद गुरव आणि ब्रदर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सार्वजनिक माघी गणेशोत्सव 22 जानेवारी 2026 रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. या उत्सवाच्या निमित्ताने गेल्या सलग 10 वर्षांपासून सुरू असलेल्या सामाजिक उपक्रमांतर्गत जिल्हा परिषदेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व वह्यांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमात जिल्हा परिषद मराठी शाळा चिखली, रांगव, बौद्धवाडी, शेंबवणे, पाचकुडे, शेणवडे आदी भागांतील विद्यार्थ्यांना वही, पेन तसेच खाऊचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाबाबत सकारात्मक प्रेरणा निर्माण होत असल्याची भावना पालक व शिक्षकांनी व्यक्त केली. कार्यक्रमात कोकणच्या मातीचा सुगंध, संस्कृती व माणसांचे अंतरंग प्रभावीपणे मांडणारे महिला व पुरुषांचे विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. तसेच मुंबई मंडळ ग्रामस्थ कार्यकर्त्यांनी एकत्र येत आनंदोत्सव साजरा केला. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्त्या रेवा कदम व रंजना कदम यांची उपस्थिती लाभली. मंडळाला मार्गदर्शन देणारे समाजसेवक रत्नागिरी जिल्ह्यातील माननीय श्री युयुस्ते आरते सर यांनी मंडळास भेट देऊन उपक्रमाचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या. पंचक्रोशीतील मोठ्या संख्येने गणेश भक्तांनी दर्शन घेतले व महाप्रसादाचा आस्वाद घेतला. यावेळी पंचक्रोशीतील नामांकित हरिपाठ भजनकार ह भ प हरिबुवा महाराज व मंडळी, रांगव, कडवई, चिखली यांच्या भजनांनी संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल नवतरुण मित्र मंडळ वतीने सर्व उपस्थितांचे आभार मानण्यात आले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष श्री संतोष गुरव तसेच रघुनाथ गुरव, सुनील जाधव, विनोद गुरव, प्रवीण गुरव, काशीराम गुरव, सचिन नलावडे, चंद्रकांत जाधव, विवेक पवार, महिला अध्यक्षा रंजना गुरव, विद्या जाधव, प्राजक्ता पवार यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच मुकुंद गुरव, शेखर गुरव, सुयश गुरव, आशिष जाधव, सुहास गुरव व इतर वाडीतील मुलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून कार्यक्रम यशस्वी केला.